नमस्कार. हा तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये हे दोन मोठे कांदे मी पातळ लांब कापून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकून परतून थोडंसं कांदा परतून झाला की नंतर मग त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी कापलेले खोबरे हे टाकून घेऊया आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. खरं सांगा मंडळी, ह्याचीच वाट बघत होते ना तुम्ही एवढ्या दीड महिन्याच्या गॅपनंतर एवढं मस्त असे झणझणीत कोंबडी वडे खायला मिळतील करून. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा मोठा धने टाकले आहे आणि जिरे टाकले आहे. धने जिरे टाकून झाले की नंतर मग आपण ह्याच्यामध्ये एक इंच आलं टाकणार आहोत आणि 15-20 पाकळ्या लसणाच्या टाकणार आहोत. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं मस्त खरपूस असं परतून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकली आहे, छोटा चमचा आहे हा. आता हे परतून झालं की आपण गॅस बंद करून घेऊया. तर गॅस बंद करून घेतला आहे. आता मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा आपला चिकन मसाला टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकला आहे, मोठी मोठी इलायची टाकली आहे, बस दुसरं काही नाही टाकायचं आहे. आता हा वाटलेला मसाला याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता हा मसाला परतून झाला, चांगला तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा आहे तेवढा मसाला टाकून घ्यायचा. हे बघा, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा मसाला टाकला आहे, चिकन मसाला. पहिलं ते तेलामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे तेलाला चांगलं त्या ग्रेव्हीला चांगला ना तो चिकन मसाला आणि असा चांगला लाल भडक कलर येईल म्हणून मी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे त्याच्यामध्ये. आता हा जेवढा मसाला आहे तेवढा टाकून घ्यायचा. ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी हे त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे मसाल्यामध्ये. आता हा मसाला चांगला तेल सुटूपर्यंत ह्याला झाकण ठेवून आपण चांगला परतून घ्यायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये मालवणी मसाला हा आपल्या चवीनुसार टाकू शकतो. तुम्हाला जेवढा तुमच्या तिखटानुसार तुम्ही टाकू शकता. हे बघा कशी मस्त अशी ग्रेव्ही चांगली लाल भडक कलर आला आहे. त्याला असं आता परतून घेतलं आपलं चिकनचे पीस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे चिकनचे तुकडे आणि बिलकुल याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, म्हणून मी मसाल्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकून मसाला मस्त शिजवून घेतला. आता हे फक्त चिकनच्या अंगच्या पाण्यामध्येच सगळं हे शिजणार आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे शिजायला ठेवतो. तोपर्यंत आपण चिकन वड्याचं पीठ हे मी हे मळून घ्यायचं आहे आणि मस्त चिकन वडे थापून घ्यायचे आहेत, कोंबडी वडे. हे बघा मस्त एवढ्या दीड महिन्याच्या गॅपनंतर आपल्यासाठी मस्त हे कोंबडी वडे असं झणझणीत बघा कसं वाटतंय. ह्या पोट भरून आणि मन भरून खा. हे बघा कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून सांगा आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा असंच तुम्ही मस्त झणझणीत मस्त मालवणी कोंबडी वडे बनवून खा. धन्यवाद.